अमेरिकेतल्या लॉस एंजलिस नावाच्या प्रसिद्ध शहरामध्ये सात जानेवारीला सकाळी साडेदहा वाजता पॅलेसेड नावाच्या एका भागामध्ये पहिली आग लागली आणि ही पसरत पसरत जाऊन जवळजवळ चाळीस हजार एकर इतक्या भूभागावर फोफावत गेली आणि जी अजूनही आटोक्यात आलेली नाहीये. आग लागण्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तिथे वाहणारे वेगवान वारे, ज्यांना सँटा ॲना विंड्स किंवा डेव्हिल विंड्स असं म्हणतात, आणि या वाऱ्यांचा वेग एकशे साठ किलोमीटर पर आवर इतका आहे. वाऱ्याबरोबरच इथे असणारी लाकडाची घरं, इथे असणारी भरपूर जंगलं, कोरडी हवा ही सुद्धा ही आग लागण्यामागे आणि वाढण्यामागे कारणं आहेत. एल ए हे श्रीमंतांचं शहर आहे, जिथे बऱ्याच हॉलिवूड बॉलिवूड ॲक्टर्सची घरं आहेत, पण तीही जळून खाक झाली आहेत. एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस बिलियन डॉलर इतक्या मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. देवकृपेने जीवितहानी फारशी झालेली नाहीये, पण लाखो लोकांना घरं रिकामी करायला सांगितली आहेत, कित्येक लोक अंधारात आहेत. तर असं विदारक चित्र तिथे आहे. मी राहते टेक्सासला, तर लॉ एल ए हे माझ्यापासून जवळजवळ दोन हजार किलोमीटर लांब आहे, त्यामुळे आम्हाला धोका नाही आहे, we are safe. पण हे सगळं किती विचित्र आहे. टेक्सासमध्ये एकीकडे बर्फ आहे, लॉस एंजलिसला एकीकडे आग लागली, तर निसर्गाचं चक्र हे एकूणच काहीतरी बदलतंय, बिनसतंय हे लक्षात येतंय. देवाकडे एवढीच प्रार्थना आहे की हे लागलेली आग आता लवकर आटोक्यात येऊ दे आणि हे सगळं लवकर थांबू दे.